Hello everyone, welcome to OO Academy. पहा, महिला आणि बाल विकास विभाग भरती 2025 यामध्ये काही पदांसाठी जी आहे ती गुणवत्ता यादी डिक्लेअर झालेली आहे आणि काही पदं जसे की परिवीक्षा अधिकारी असेल किंवा संरक्षण अधिकारी गट क असेल तर याचा जो आहे आणखी रिझल्ट लागलेला नाहीये. मग त्या रिगार्डिंग जे प्रसिद्धीपत्रक जाहीर झालेलं आहे त्याची इन्फॉर्मेशन जी आहे डिटेलमध्ये आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि तुमच्या या पोस्टसाठी रिझल्ट कधीपर्यंत लागू शकेल किंवा कधीपर्यंत गुणवत्ता यादी जी आहे ती जाहीर होऊ शकेल हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांची जी काही फॉर्म फिलिंगची प्रोसेस आहे ती कंप्लीट झालेली आहे. त्यामध्ये डिफरंट पोस्ट आहेत जसं की JNM असेल, पशुधन पर्यवेक्षक असेल, औषध निर्माण अधिकारी किंवा लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट असेल. तर या सगळ्यासाठी जे आहेत अकॅडमीमध्ये न्यू बॅच सुरू झालेले आहेत. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, तुमचा सिलेबस कंप्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. तसेच बघा, जे काही लेक्चर्स आहेत त्याचे व्हिडिओज तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता आणि व्हिडिओज डाउनलोड देखील करू शकणार आहात. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. ठीक आहे, तर आता आपण बघूयात की महिला आणि बाल विकास विभाग याची जी काही एक्झाम झाली होती त्यातले जे काही रिमेनिंग पद आहेत त्याची कधीपर्यंत गुणवत्ता यादी जी आहे ती डिक्लेअर होऊ शकते. तर बघा, यामध्ये हे प्रसिद्धी पत्रक जे आहे ते डिक्लेअर झालेलं आहे. यामध्ये पहा, महिला आणि बाल विकास आयुक्तालय यांनी हे प्रसिद्धी पत्रक जे आहे ते जाहीर केलेलं आहे, त्याच्यामुळे इन्फॉर्मेशन जी आहे ती ऑथेंटिकेट असणार आहे. याच्यामध्ये पहा, आयुक्त महिला आणि बाल विकास महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अधीनस्थ आस्थापनेवरील गट ब, गट क आणि गट ड या संवर्गातील संरक्षण अधिकारी गट ब तसेच परिवीक्षिका अधिकारी गट क 72 पदं होती याची, लघुलेखक उच्च श्रेणी गट क, लघुलेखक निम्न श्रेणी गट क, वरिष्ठ लिपिक गट क 56 पदं होती याची, संरक्षण अधिकारी गट क, वरिष्ठ काळजीवाहक गट ड, कनिष्ठ काळजीवाहक गट ड या सगळ्यासाठी जे आहेत वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची ऑनलाईन परीक्षा जी आहे ती कंडक्ट केली गेलेली होती. कधी केलेली बघा, तर 10 फेब्रुवारी 2025 ते 13 फेब्रुवारी 2025 आणि 17 फेब्रुवारी 2025 रोजी तुमची जी एक्झाम होती या विविध पदांसाठी ती कंडक्ट केलेली होती. आणि त्या रिगार्डिंग बघा, उक्त नमूद ऑनलाईन लेखी परीक्षेचा पदनिहाय संवर्गनिहाय निकाल जो आहे www.wcdwedcompune.com या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तो 2/6/2025 ला प्रसिद्ध करण्यात आलेला होता. तर ही जी काही गुणवत्ता यादी जी आहे ती प्रसिद्ध झालेली, काही पदांसाठी ती प्रसिद्ध झालेली आहे आणि काही पदांसाठी जो काही राहिलेला आहे तो निकाल कधीपर्यंत लागणार आहे ते आपण पाहणार आहोत. यासाठी ही जी काही वेबसाईट आहे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. ठीक आहे, तर बघा, लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक निम्न श्रेणी, स्वयंपाकी या पदाच्या ऑनलाईन लेखी परीक्षेत किमान 45% गुण मिळवणारे जे काही प्राप्त करून व्यावसायिक परीक्षेस पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी जी आहे ती संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तसेच संरक्षण अधिकारी गट ब, वरिष्ठ काळजीवाहक गट ड या पदांची तात्पुरती निवड आणि प्रतीक्षा यादी जी आहे ती देखील या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. हे जे काही वेबसाईट आहे त्याच्यावरती बघा, या दोन पदांची प्रतीक्षा यादी आणि फायनल जी काही निवड आहे त्याची यादी डिक्लेअर केलेली आहे. आणि बाकीचे जी काही दोन पदं आहेत, लघुलेखक उच्च श्रेणी आणि लघुलेखक निम्न श्रेणी यांची गुणवत्ता यादी आहे, म्हणजे 45% पेक्षा जास्त गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची जी काही यादी आहे ती डिक्लेअर केलेली आहे. त्याच्यानंतर बघा, लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक निम्न श्रेणी या पदाकरिता लेखी परीक्षा, व्यावसायिक परीक्षेत प्राप्त झालेल्या एकत्रित गुणांच्या आधारे निवड आणि प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. सदर आणि आता हे जे काही तुमची गुणवत्ता यादी डिक्लेअर झालेली आहे त्याच्याच आधारावरती तुमची अंतिम निवड यादी जी आहे ती देखील डिक्लेअर करण्यात येईल. त्याच्यानंतर बघा काय सांगितलेलं आहे, संबंधित उमेदवार लेखी आणि व्यावसायिक परीक्षेस प्राप्त झाले किंवा तात्पुरती निवड आणि प्रतीक्षा यादीमध्ये समावेश झाला याचा अर्थ संबंधित उमेदवार त्या पदावर नियुक्तीस पात्र झाला असे गृहीत धरण्यात येणार नाहीये. त्याच्यासाठी जे काही तुम्हाला प्रोसेस आहे ती कंप्लीट करायची आहे. तात्पुरत्या निवड आणि प्रतीक्षा यादीमध्ये समावेश झालेल्या उमेदवारांच्या जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या अटी आणि शर्तीनुसार मूळ कागदपत्रांची जी आहे ती पडताळणी होईल तुमच्या कागदपत्रांची आणि त्याच्यानंतरच जे तुमचं सिलेक्शन आहे ते फायनल आणि फिक्स होणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, जे काही अंतिम निर्णय त्यानंतर घेण्यात येणार आहे. आणि सरळ सेवा भरती प्रक्रियेमध्ये समाविष्ट इतर संवर्गाची निवड, जे काही राहिलेली पदं आहेत, जसं की तुम्ही ज्यासाठी वाट बघताय परिवीक्षिका अधिकारी असेल किंवा संरक्षण अधिकारी गट क या पदाची जी काही आहे प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्याबाबतची कार्यवाही जी आहे ती अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि या महिन्याच्या मंथ एंड पर्यंत लवकरात लवकर जो आहे हा रिझल्ट देखील डिक्लेअर केला जाणार आहे. आणि कुठे डिक्लेअर केला जाईल तर www.wdcompune.com यावरती केला जाणार आहे. ही वेबसाईट जी आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करण्यात येईल. आणि बघा, जे काही रिमेनिंग पदांसाठी तुम्ही एक्झाम ज्यांनी ज्यांनी स्टुडंट्सनी दिलेली होती त्यांनी काळजी करण्याचं कारण नाही, तुमचा रिझल्ट देखील याच मंथ एंड पर्यंत लागून जाईल असं या प्रसिद्धी पत्रकामध्ये नमूद केलेलं आहे. पहा, आयुक्तालयाकडून हे प्रसिद्धी पत्रक जे आहे ते डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. ठीक आहे. महिला आणि बाल विकास महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याकडून हे डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. ठीक आहे. तर बघा, जे काही राहिलेली पदं आहेत, परिवीक्षिका अधिकारी असेल किंवा संरक्षण अधिकारी गट क असेल, तर त्यांचा रिझल्ट कधीपर्यंत लागू शकतो याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. त्यानंतर बघा, DMER मध्ये जे काही विविध पदं आहेत, जसं की लॅब टेक्निशियन आहे, लॅब असिस्टंट असेल किंवा औषध निर्माण अधिकारी असेल, तर या सगळ्यासाठी जे आहेत नवीन बॅचेस सुरू झालेले आहेत. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, तुमचा सिलेबस कंप्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय 8010457760 या नंबरवरती.
पहा, या व्हिडिओमध्ये जे काही महिला आणि बालविकास विभागाअंतर्गत परीक्षा घेण्यात आलेल्या होत्या त्याच्या राहिलेल्या पदांचा निकाल कधीपर्यंत लागू शकतो याची इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तसेच अशाच पद्धतीचे जे काही इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन्स आहेत परीक्षेविषयी त्या तुमच्यापर्यंत या चॅनलद्वारे पोहोचवण्यात येतात. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.